Namskar, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मुलांच्या टिफिनसाठी मूगडाळ धिरडी किंवा मुगाचा डोसा. सकाळच्या घाई गडबडीत पटकनही तयार होतो आणि रोज काय बनवायचे त्यातील हा एक मस्त असा पर्याय आहे. मुलंही आवडीने खातात आणि पौष्टिकसुद्धा. अगदी बनवायला सोपा आणि खायलासुद्धा तेवढाच टेस्टी असा. सुरुवात करूया. तर मुगाचे डोसे बनवण्यासाठी इथे मी दोन तास आधीच मुगाची डाळ भिजवायला ठेवली होती. दोन ते तीन तास मुगाची डाळ अशी भिजवून घ्यायची. तर अर्धी वाटीच मुगाची डाळ होती. हे पहा, आपली नेहमीची जी आमटीची वाटी असते ती अर्धी वाटी भरून मी मूगडाळ भिजवली होती. एक दोन ते अडीच तास झाले आहे. जास्तीत जास्त तीन ते साडेतीन तास एवढी भिजू द्या किंवा कमीत कमी दीड ते दोन तास. आता डाळीतले सर्व पाणी काढून घेतलं आणि मिक्सरला डाळ आपण फिरवून घेऊया. त्याआधी यात घालूया अर्धा इंच आल्याचे तुकडे असे दोन भागात करून घेतले. त्यानंतर तीन ते चार हिरवी मिरची सोबतच दोन ते तीन लसण पाकळ्या, त्याचबरोबर घालूया थोडीशी कोथिंबीर आणि मिक्सरला थोडंसं पाणी घालून आपण ही डाळ वाटून घेऊयात. डाळसुद्धा एक दोन ते तीन तासात मस्त अशी भिजून जाते पाणी निथळून. आता डाळ आपण जास्त जाड न वाटता बारीक अशी वाटून घेऊयात. तर हे पहा, या पद्धतीने इथे अशी मी ही डाळ वाटून घेतली. आता यात घालूया दीड ते दोन चमचा एवढा रवा, त्यासोबतच दीड ते दोन चमचा एवढं बेसन पीठ किंवा चणा डाळीचे पीठ, त्याचबरोबर अर्धा चमचा एवढी साखर आणि आता घालूया यात दोन चमचा एवढे दही. आता हे सर्व घातल्यानंतर पुन्हा मिक्सरचं झाकण बंद करूयात आणि एक ते दोन वेळा हे मिक्सरला फिरवून घेऊयात. तर आता हे सर्व मिक्सरला फिरवून घेतलं, डाळही पुन्हा मस्त अशी बारीक झाली. तर तुम्ही पाहू शकता सर्व हे मिक्स झालं आहे. आता एका खोलगट भांड्यात आपण हे काढून घेऊयात. सर्व मिश्रण मी एका भांड्यात इथे काढून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यातही अगदी थोडंसं पाणी टाकून यात मिक्स करून दिलं. आता यात घालूया आपण चवीनुसार मीठ. मीठ घातल्यावर आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. सर्व एकजीव केल्यानंतर आता हे सर्व मिश्रण आपण एक पंधरा ते वीस मिनटं असं बाजूला ठेवूयात मुरण्यासाठी. यावर झाकण ठेवून एक वीस ते पंचवीस मिनटं किंवा वेळ नसेल तर एक दहा पंधरा मिनटं मुरू दिले तरी काही हरकत नाही. आता एक वीस मिनटानंतर झाकण काढून पाहिले तर हे पहा, मस्त असं पीठ आपलं मुरलं आहे. पुन्हा एकदा मिसळून घेतलं आणि यात घालूया आता अर्धा ते पाव चमचा एवढा खाण्याचा सोडा. सोडा घातल्यावर पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात.
थोडंसं चमचाभर पाणी घालूनही तुम्ही सोडा यात मिक्स करून घेऊ शकता. आता सर्व मिसळल्यानंतर गॅसवर मी आधीच तवा ठेवला होता. तवा चांगला कडकडीत गरम होऊ द्यायचा. त्यानंतर यावर पाण्याचा शिंपडा मारायचा आणि एक पोहे खाण्याचा पाव चमचा एवढं तेल घालून रुमालाने हा तवा पुसून घ्यायचा. गॅस आता मध्यम आचेवर करायचा आणि मध्यम आचेवर करून पळीभर हे मिश्रण टाकून डोशासारखं गोल गरगरीत फिरवायचं. तर हे पहा, मस्त अशी धिरडीला किंवा डोस्याला आत्ताच जाळी पडतीये. जेवढा पातळ तुम्ही हा डोसा पसरवाल तेवढा पातळ असा पसरतो. तुमच्याकडे डोश्याचा तवा असेल तर त्यावरही खूप छान हे डोसे होतात. मी लोखंडाच्या तव्यावरच हे डोसे करते तरीसुद्धा फार मस्त असे होतात. डोस्यावर मी थोडंसं मायोनीज लावून घेतलं. तुम्ही बटर, तूप किंवा तेलही तुमच्या आवडीनुसार लावू शकता किंवा कडेने थोडंसं तेल सोडू शकता. मी कडेने तेल नाही सोडलं तरीसुद्धा डोसा हे पहा पटकन असा निघतो आणि मस्त असा खरपूस भाजला गेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मंद आचेवर अजून थोडासा कुरकुरीत होऊ देऊ शकता. माझ्या मुलाला मायोनीज टाकून हा डोसा आवडतो म्हणून मी थोडंसं मायोनीज टाकलं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बटर, चीज वगैरे टाकू शकता किंवा असाही हा डोसा कुरकुरीत मस्त असा होतो. आता दुसराही डोसा दाखवते. त्याच पद्धतीने थोडासा पाण्याचा शिंपडा मारायचा, थोडंसं तेल आणि रुमालाने पुसून घ्यायचं. गॅस अजिबात लो आचेवर करायचा नाही. डोसा टाकताना मध्यम आचेवरच गॅस ठेवायचा आणि त्याच पद्धतीने आपण गोल गरगरीत असा डोसा पसरवून घेऊयात. गॅस मध्यम आचेवर ठेवूनच थोडासा तवा असा सरकवून घ्यायचा, म्हणजे सर्व बाजूने डोसा भाजला जातो. असं वरचा डोसा ओलावा कमी होत आला डोश्याचा की मग तेव्हा मायोनीज किंवा बटर, तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर इथं थोडंसं मी असं हे मायोनीज पसरवून घेते. दोघं बाजूनेही तुम्ही भाजून घेऊ शकता. मी एकाच बाजूने भाजते. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता काय रंग सुरेख आला आहे डोस्याला किंवा धिरडीला. आणि आता काढून घेऊयात. लोखंडाच्या तव्यावर आहे तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता मस्त असा सुरेख रंग आला आहे आणि डोश्याच्या तव्यावर तर अजूनच मस्त असा होतात. कुरकुरीत हवा असेल तरीसुद्धा तुम्ही कुरकुरीत भाजून घेऊ शकता किंवा असा मऊसूद डोसा आवडत असेल तरीही करू शकता. चटणीसोबत, बटाटा चटणीसोबत किंवा ओल्या चटणीसोबतही छान लागतात. तर मी या पद्धतीने मायोनीज टाकून सर्व डोसे मस्त भाजून घेतले. खूप छान असे हे डोसे लागतात खायला. बटर टाकूनही किंवा असं मायोनीज टाकूनही छान होतात. माझ्या मुलाला आवडतं म्हणून मी असे टाकून घेतले आणि टिफिनसाठीही फार झटपट आणि मऊसूत असे डोसे होतात. तुम्ही पाहू शकता, तेवढंच टेस्टी असे लागतात खायला. मुलंही हे डोसे आवडीने खातात. इथे बटाटा चटणीसोबत मी हे डोसे बनवलेत किंवा मसाला डोस्यासारखी चटणीही तुम्ही डोस्यावर फिरवून घेऊ शकता किंवा मुलांच्या टिफिनमध्ये द्यायचं असेल तर असाही मायोनीज किंवा बटर टाकून देऊ शकता. आवडल्यावर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंटद्वारेही सांगा. धन्यवाद.